दासगाव खाडीपट्ट्यात शेवटचं टोक म्हणून ओळखले जाणारं वराठी गाव हे सावित्री नदीच्या शेजारी वसलेलं असून काही दिवसात मेरीटाईम बोर्डकडून वराठी येथील जेटीच्या दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलं होतं. पंधरा दिवसात वराठी जेटीचं काम पूर्णत्वास आलं, मात्र या कामाला वरून आणि खालून तडे गेले असताना हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं समोर आलंय. ग्रामस्थांनी ठेकेदाराला आणि इंजिनियरला चांगल्या पद्धतीचं काम करा अशा सूचना देऊन देखील जेटीच्या कामाला पानाचा चुना लावल्याचं दिसत आहे. अशा या कामावर स्थानिक नागरिक संतप्त झाले असून ठेकेदार आणि इंजिनियर यांनी जेटीचं काम निकृष्ट दर्जाचं केलं असताना देखील बघ्याची भूमिका अजूनही घेत आहेत. अशा ठेकेदारांवर आणि इंजिनियरवर का कारवाई केली जात नाही असा संतप्त सवाल स्थानिक ग्रामस्थ करतायत.
पैसे आणू आपण.